भुसावळ बस आगाराला मिळाले नवीन 5 बसेस. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते लोकार्पण. परिवहन मंत्री यांना सर्व गोष्टींची जाण असल्याने लवकरच एसटी कर्मचाऱ्यांचे पगार होतील, अशी ग्वाही मंत्री संजय सावकारे यांनी दिली. भुसावळ बस आगारात प्रवाशांच्या सोयीसाठी नवीन 5 एसटी बसेस मिळाले असून त्यांचे लोकार्पण आज 14 एप्रिल व वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भुसावळ बस स्थानकातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. भुसावळ बस आगारात 5 नवीन गाड्या दाखल झालेल्या आहेत. एकूण 10 गाड्या मंजूर झालेल्या असून लवकरच त्या देखील येणार आहेत. एसटी महामंडळातील बसेसची दुरावस्था झाली होती, मात्र मुख्यमंत्री आणि परिवहन मंत्र्यांनी नवीन संकल्पना राबवून महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी प्रवाशांच्या सोयीसाठी नवीन बसेस देण्यात येत आहे. भुसावळमध्ये ई चार्जिंगचे स्टेशन व्हावे यासाठी देखील प्रयत्न सुरू असून लवकरच नवीन बस स्थानकाचे देखील काम सुरू होणार असल्याची माहिती मंत्री संजय सावकारे यांनी दिली आहे. तसेच परिवहन मंत्री जाणकार असून त्यांना कर्मचाऱ्यांच्या परिस्थितीबद्दल जाणीव आहे, त्यामुळे लवकरात लवकर एसटी कर्मचाऱ्यांचे संपूर्ण पगार करण्यात येतील, असे देखील मंत्री सावकारे म्हणाले आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
5 नवीन गाड्या दाखल झालेल्या आहेत. एकूण 10 गाड्या आपल्यासाठी मंजूर झालेल्या आहे. महाराष्ट्र शासनाने परिवहन विभागाची पूर्वीपासूनची जी हेळसांड होत होती ती लक्षात घेता प्रवाशांना आरामदायी प्रवासही मिळाला पाहिजे, चांगली सुविधा मिळायला पाहिजे, चालकांनाही चांगली नवीन गाड्या चालवता आल्या पाहिजे. कारण आपण नेहमी बघतो की परिवहनच्या या गाड्या कधी कुठे दुरुस्त म्हणजे नादुरुस्त होतात, कुठे थांबून जातात, कधी ब्रेक फेल होतात, कधी म्हणजे वाईट अवस्था या परिवहन विभागाची होती. पण आदरणीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि विशेषतः परिवहन मंत्री यांनी पुढाकार घेऊन अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक नवीन संकल्पना राबवली आहे. या 5 बसेस, 10 बसेस मंजूर झाल्या आहे. काही कालांतराने ई बसेस पण येणार आहेत. आणि आमचे प्रयत्न चालू आहे की इथे ई चार्जिंगचं स्टेशन व्हावं भुसावळला, त्याच्यासाठी प्रयत्न चाललेले आहे. आपण पाहत असाल की भुसावळला नाटा कॉलेजजवळ पण एक टच पॉईंट आपण डेव्हलप करतो आहे की जिथे लांब पल्ल्याच्या ज्या बसेस असेल तर तिथे शहरात न येता तर तिथेच जातील, तिथनंच त्या बाहेरच्या बाहेर जातील. मात्र जिल्ह्यातल्या ज्या बसेस आहेत त्या रेल्वे स्टेशनजवळ त्याच्यासाठी नवीन बस स्पॉट तयार होत आहे. तर त्याचा जागेचा जो प्रस्ताव आहे तो आता आमच्याकडनं सगळ्या महाराष्ट्र शासनाकडनं सगळ्या परमिशन झालं आहे. तर फक्त रेल्वेचं बोर्डाकडनं क्लिअरन्स आला की जागा हस्तांतरण होईल आणि तिथे बस स्पॉटचं सगळे बाकी सगळे पैसे वगैरे सगळं मंजूर झालेलं आहे. फक्त जागेचं हस्तांतरण झालं की त्याला कामाला सुरुवात होईल तिथे.
दुसरं असं आहे की एसटी कर्मचाऱ्यांचे 56% वेतन झालेलं आहे. आता उर्वरित वेतन जे सोमवारी किंवा मंगळवारी असं देण्याचं आश्वासन परिवहन मंत्री यांनी केलेला आहे.
सध्याचे परिवहन मंत्री जे आहेत अतिशय जाण असलेले आहेत, त्यांना या सगळ्या गोष्टीची जाण आहे. कॅबिनेटमध्ये हा विषयही आला होता आणि लवकरच या सगळ्यांचे पगार केले जातील.